थंडीच्या कडाक्याच्या बाबतीत आपण बोलणार आहोतच, पण तत्पूर्वी सगळ्यांना येणाऱ्या पावसासंदर्भात देखील अपडेट आपण या अगोदरही दिली आहेच, पुन्हा त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि विशेष म्हणजे पुढील काळातही गारव्याची जी झलक आहे, गारव्याची तीव्रता आहे, त्या संदर्भात देखील आज आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये पुढील काळामध्ये ज्या पद्धतीचा आपण पाऊस सांगितला आहे त्याच पद्धतीमध्ये आहे आणि जी टक्केवारी सांगितली आपण 25 कॅपॅसिटी आहे त्यापेक्षाही 10% तो कमीही होऊ शकतो, कारण सिस्टम त्या पद्धतीचं त्या तीव्रतेचं नाही आहे. आणि विशेष म्हणजे वातावरणामध्ये बऱ्याचशा माध्यमातून आपणास गारपीट किंवा त्यापेक्षाही काही मोठ्या अपवाद सांगितल्या होत्या, त्या कुठेच घडणार नाही आहेत, याबद्दल संभ्रम बाळगू नका. धुई मात्र आहे, धुकं मात्र आहे, ढगाळलेली परिस्थितीही या काळात आपल्याला अनुभवायची आहे, ती देखील पाहायला मिळणार आहे. पण हे सगळं होत असताना राज्यामध्ये WDचं वातावरण देखील बनण्याची ही दाट शक्यता आहे. सगळ्यात अगोदर आपण ह्या वातावरणाचा एक शॉर्टकट व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिला होता आणि याच वातावरण संदर्भामध्ये WDची माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्याचं काम करतोय. WDचे संकेतसुद्धा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये 27-28 तारखेच्या हिशोबाने 28 डिसेंबरच्या आसपास म्हणजे जानेवारी लागेपर्यंत तो WD महाराष्ट्रामध्ये येण्याचे संकेत आहेत. याचा फायदा किंवा तोटा विदर्भ किंवा पूर्व मराठवाड्याला होईल. मात्र यासाठी सुद्धा आपल्याला महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल, आपण कोणत्याही कामाची गडबड करत नाहीये. माहिती अपडेट्स जसे की आपण त्याचं परीक्षण केलं असता हे जवळपास 70% येईलच याची गॅरंटी देखील दाखवते. पण कुठल्याही पद्धतीची घाई गडबड न करता एका दिवसाचा म्हणजे उद्याच्या लाईव्हपर्यंतची आपण याची वाट पाहूयात. सध्या हे संकेत कुठे कुठे सांगतायत, 28 तारखेला आणि 29 तारखेच्या दरम्यान विदर्भातल्या अकोला, वाशिम, हिंगोली, जालन्याचा भाग आहे, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड ह्या परिसरामध्ये, बुलढाण्याचाही काही मोजका भाग का होईना तो घेणार आहे, परभणी वगैरे भागांमध्ये चांगला पाऊस होण्याचे संकेत 28 आणि 29 डिसेंबरच्या कालावधीमध्ये मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होत आहेत. पण याच्यावरती मी उद्या संध्याकाळी शिक्कामोर्तब करणार आहेत, कारण अजूनही ज्यावेळेस आपण याची पूर्ण मॉडेलचे एका लाईनीमध्ये उभा करून त्याचं जेव्हा आपण निरीक्षण करतो त्यामध्ये काही मॉडेल्स ह्या वातावरणाला माघार घेतात आणि काही मॉडेल अग्रेसर आहे. त्यामुळे सगळ्यांचं कम्पॅरिझन केल्यानंतर काय निकष होतो त्या निकषाची माहिती घेऊनच तुम्हाला तो अंदाज देऊयात. याचं एक जिवंत उदाहरण सांगतो. मागील काळामध्ये म्हणजे आपण 12 डिसेंबरला पुढील वातावरण खूप मोठं येणार आहे, खूप मोठं येणार आहे. फक्त एवढा शब्द दिला होता, संकेत दिला होता आणि तुम्हाला सांगितलं तुम्हाला 1-2 दिवसाचा वेळ लागेल, पूर्ण शहानिशा करूनच तुम्हाला हा अंदाज देईल. पूर्ण शहानिशा करेपर्यंत महाराष्ट्रात आपला लाईव्ह पाहणाऱ्यांनी लगेच गारपीटचा इशारा आणि विजांचा धोका तुम्हाला सांगून मोकळे झाले. पण खरी परिस्थिती तुमच्यापुढे मी मांडली की एवढं मोठं वातावरण नाही आहे, अशा प्रकारचा कुठलाही गोंधळ महाराष्ट्रात घडणार नाही आहे. मग आता हे पुढे तुम्ही पाहू शकता 21-22चा पाऊस पडला तर मध्यम हलका, एखाद दोन ठिकाणी जोरदार सटकारे, या व्यतिरिक्त पलीकडे मोठं नाही आहे, गारपीट वगैरे काही होणार नाही आहे. पण असाच हा जो संदेश आहे 28 तारखेचा मी तुम्हाला आत्ता सांगितला आहे, त्याबद्दल उद्या पूर्ण डिक्लेअर करील. आता वळूया थंडीबाबत. मित्रांनो, राज्यामध्ये थंडी हाय लेवलवरती गेलेली आहे. अजूनही आजची संध्याकाळ, उद्याची संध्याकाळ आणि परवाची संध्याकाळ ही हाय लेवलवरतीच राहणार आहे सर्व जिल्ह्यावरती. थोडीफार मुंबईची थंडी उद्यापासून थोडी कमी होते आहे. त्यानंतर मॉडेलनुसार जर बघितलं तर 19 तारखेला मुंबईची थंडी उलटी वाढते आहे, WDचा प्रभाव आहे. आणि त्यानंतर नागपूर, जालना वगैरे भागामध्ये 19 तारखेला थंडीमध्ये खूप मोठा बदल होणार आहे, म्हणजे टेम्परेचर थोडं वाढणार आहे 4 अंश ते 5 अंश सेल्सिअसने. त्यामुळे जी थंडी आपल्याला रस्त्यावर जरी उभा राहायचं असेल तर स्वेटर घालून उभा राहावं लागतं. मी आता ऑफिसमध्ये लाईव्ह करत असताना सुद्धा एवढे सगळे काचा वगैरे सगळ्या फिट केल्यात, पण तरी थंडी जाणवते आहे. आणि सध्या डीजे चालू आहे आमच्या बाहेर पलीकडे, डीजेचा आवाज येऊ नये म्हणून वरून पंखासुद्धा लावला आहे. त्या पंख्याचा आवाज आणि त्या गाण्याचं कॅम्परेशन बंद करण्यासाठी आपण लाईव्ह करतोय. तुमच्या कमेंटकडे मी वेळ देईल, एकदा सगळा आपण सारांश घेऊन टाकूयात. मित्रांनो, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर जे आहे ते पूर्ण तीव्रतेचं आहे आणि वातावरणाचा जो परिणाम आहे तो महाराष्ट्रात 21-22 तारखेपासून ढगाळलेली परिस्थिती आणि काही ठिकाणी हलक्या पावसाचा परिणाम पाहायला मिळेल. सध्याच्या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा कांदा उत्पादक आहे आणि बऱ्यापैकी इकडे फळबाग देखील आपल्याला पाहायला मिळतात. पण ह्या शेतकऱ्यांनी बिलकुल घाबरून जायचं नाही. नाशिक असेल, अहिल्यादेवी नगर परिसर असेल, पुणे परिसर असेल, कोकण किनारपट्टी असेल, खानदेश वगैरे जो काही भाग असेल, अशा शेतकऱ्यांनी बिलकुल घाबरून जायचं काम नाही आहे. इकडे खानदेशला पण सांगितलेलं आहे की अशा प्रकारे काही घाबरायचं कारण नाही आहे. फक्त इथे पडल्या तर हलक्या सरी, त्याही नकळत काही एक दोन ठिकाणी पडेल. आणि ज्यावेळेस वातावरण हे 21, 22, 23, 24, 25 होऊन जाईल, त्यानंतर 27, 28ला पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये चान्सेस आहेत WDचे, त्यामुळे काळजी करू नका. आता मी तुमचा कमेंटकडे वळणार आहेत, कारण की कमेंट्स तुमच्या घेतल्या तर बऱ्याच जणांचं समाधान देखील होईल आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तर एक्झॅक्टली काय आहेत हे देखील आपल्याला पाहायला मिळतील. कमेंटला स्टार्ट करतोय, कमेंटवरती प्रश्न करा, कमेंट कॉपी करून ठेवा, नंतर सातत्याने तुम्हाला टाकाल ती चालेल. परमेश्वर तळेकर सर, तुम्हाला पाऊस म्हणावा असा नाही आहे, मध्यम स्वरूपाचा एक दोन ठिकाणी होईल. प्रदीप मोठे सर आहेत, जालना तालुक्यामध्ये मी एक एकच कमेंट घेईल. जालना तालुक्यामध्ये पाऊस नाही आहे, मध्यम हलका अशा पद्धतीची कंडिशन 25 तारखेपर्यंत मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितले.
छगनराव वाया सर, चिखलीला पाऊस नाही सध्याच्या काळामध्ये. जानेवारीच्या आसपास तुमच्याकडे सिस्टम क्रिएट होणार आहे. उद्या त्याची पूर्ण डिटेल्स दिली आहे. सध्याच्या काळामध्ये तुमच्याकडे पाऊस नाही जो आता सांगितला आहे तसा. नक्कीच तात्याराव शेळके, पुढील आपल्या भागामध्ये देखील कडाक्याची थंडी ही पडणार आहे. सोलापूर, मोहोळ आणि तुमच्या भागातली जी थंडी आहे तिला अजून 3 दिवस अशाच प्रकारे राहील. 19 तारखेपासून त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बदल होऊन जाईल. सोलापूरहून आहेत मोहोळ कृपाल सर, आपल्या भागाची कंडिशन जी आहे सध्या सोलापूर साईडला कधी थोडी कमी होते, कधी थोडी आणखीन वाढते, अशा प्रकारची कंडिशन आहे. तुमच्या भागामध्ये 21-22 तारखेच्या दरम्यान ढगाळलेली परिस्थिती आणि एखाद दोन ठिकाणी हलक्या सरींचा पाऊस होऊ शकतोय. अजून कोणाची कमेंट हुकली आपल्याकडनं? विठ्ठल शेडगे सर, रामगावकर, आपल्या भागामध्ये पाऊस हा नाही म्हणून जमा आहे. मागच्या वेळेस जे झालंय त्यापेक्षाही कमी सटकार याच्यामध्ये आहेत. बार्शीला सुद्धा ढगाळलेली परिस्थिती दिनांक 21-22च्या काळामध्ये आहे. काळजी करण्यासारखं मोठं सिस्टम नाही आहे. आणि आपण कमेंट सगळ्या घेत असताना एकदा मॉडेलसुद्धा आपण चेक करून पाहूयात. म्हणजे आज वातावरण जे आहे ते भारताच्या दक्षिण एरियामध्ये येऊन पोहोचलेलं आहे. उद्यापासून तो जे काही आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आणि विशेष म्हणजे जे कोणी आंध्र प्रदेशमध्ये बालाजीला जात असेल या क्षेत्र ठिकाणी, तर पुढील 3 ते 4 दिवस लगातार पावसाचे आहेत. त्यामुळे जाताना आपल्या सगळ्या सोयीसुविधा सोबत ठेवाव्यात आहे. मी याच्याबद्दल इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ पण दिला आहे. माजलगावला नितीन सर पाऊस नाही, हलका ते मध्यम व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे. उदगीर केस सेम कंडिशन, जबरसेख 21-22 तारखेला हलक्या सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे. सुनील कोरके सर, जय शिवराय, भोकरदन तालुक्यामध्ये सुद्धा जे आता मी सांगितले जालन्याला तेच आहे, हलका ते मध्यम. कालच्या लाईव्हला तुम्ही फेसबुक लाईव्हला देखील होतात, धन्यवाद. यवतमाळ, धारवा 1-2 ठिकाणी फटकारे निमकर सर पडणार आहेत तुमच्या भागामध्ये. तारीख तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तुमच्याकडे एक चान्सेस आहेत 21चा, तोही मोठा नाही आहे, आणि नंतरचा जो चान्सेस आहे तो 28चा, तो बऱ्यापैकी राहील. पैठणला दांडे सर तुम्हाला देखील घाबरायचं काही कारण नाही, पहिल्यासारखं सिस्टम नाही आहे. शेंदुंजर, साखरखेडा, हरकळ सर आपल्याकडेही काही कंडिशन नाही आहे. अहिल्यानगर परिसरातल्या शेतकऱ्यांनी तर घाबरायचं बिलकुल नाही आहे. धुई धुकं या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे.
25 ते 26 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये मोठा धोका कुठल्याच प्रकारचा नाही आहे. बरंजा साबळे देखील कोरके सर अशा प्रकारचा कुठलाही मोठा धोका नाही आहे, काळजी करण्यासारखं सिस्टम बिलकुल नाही आहे. हिंगोलीमध्ये पाऊस, शंकुकाळे सर पाऊस नाही आहे, पाणी देणं चालू ठेवा. बारीक बुरबुर येऊन पडून जाईल, एखाद्या ठिकाणी बराही फटकारा पडेल. हजारो हेक्टरसाठी शेतकऱ्यांनी कॅमेरा माझ्याकडनं फिरलाय <laughs> होते गडबडीमध्ये कमेंट घेता घेता. फलटण पुणे परिसरामध्ये देखील पाऊस नाही आहे. धुई फटका आणि थंडी मात्र पुणे परिसराला एक नंबरला असणार आहे, आजही आहे. श्रीरामपूरला सुद्धा पाऊस नाही मित्रा. असलम सय्यद सर, तुषार धांडे सर धन्यवाद. नेक्स्ट कमेंट करत चला, कारण की आज बघूयात आपण किती कमेंट्स चुकतात का माझ्याकडे. आंबाई भागात देखील पाऊस नाही दादा, हलक्या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे आणि पाऊस फक्त 25 ते 20% कॅपॅसिटीचा आहे. राहुल पगार सर कॅमेरा मी फिरवला होता, माझ्याकडनं चुकीनं झाला कमेंट घेता वेळेस. समर्थ भोसले सर, सिंदखेड राजा दुसरबीड परिसरामध्ये पावसाचे चान्सेस आहेत, पण 26 तारखेपर्यंत विशेष नाही आहेत. तुमच्याकडे 28च्या पुढे हे चान्सेस आहेत, त्यामुळे पाणी एकानेही बंद करू नका. रोहित मगर सर, हे खराब वातावरण मात्र खूप दिवस राहणार आहे, पुढचा आठवडा फुल आहे, त्यामध्ये थोडा गॅप बी मिळेल, पण लगेच दुसऱ्या नंतर तिसऱ्या दिवशी लगेच ढगाळ वातावरण होईल, अशी सेम कंडिशन याच्यामध्ये आपल्याकडे पाहायला मिळते आहे. सुनील करचरे सर, तुमच्या माळशिरस परिसरामध्ये वातावरण हे नॉर्मली ढगाळलेलं आहे, दिवसभर असा अंधुक राहील, 4-5 दिवस ही कंडिशन चालेल, पावसाची शक्यता याच्यामध्ये नाही म्हणलं तरी चालतंय. पत्राम पाणी वगळेल, या पावसाला मी पाऊस म्हणत नाहीये. जय शिवराय अरविंद सर, आपल्या परभणी भागामध्ये हलक्या शितुऱ्याची शक्यता आहे, पूर्व भाग असेल. कोरके सर आपली कमेंट घेतली मी, परत परत नको. बरंजा साबळेला पाऊस नाही म्हटलं तरी चालते, बारीक शितोड्या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे. राहुल पगार सर, नाशिक निफाडला 21 ते 28 काळामध्ये, 28 पन्नापेक्षा 26च्या काळामध्ये पाऊस नाही म्हटलं तरी चालतंय आणि 28 पासून वातावरण बिघडणार आहे. मी त्याला एक 24 तासाचा वेळ घेईल आणि उद्या त्याला डिक्लेअर करणार आहे, कारण की कंडिशन काही भागामध्ये मोठी होणार आहे. ती MP मध्ये आज डिक्लेअर करतोय, पण MPचं ते सरकणार आहे का यासाठी मी 24 तासाचा वेळ नक्की घेईन. जर आपल्या भागातली माहिती दिली असेल तर त्या मित्रांनी कमेंट करू नका. जय शिवराय म्हटलं तरी चालतंय, जय भीम म्हणा, जय सेवालाल म्हणा, जे म्हणायचे ते म्हणा, पण थोर विचारवंताची नावं नक्की लाईव्हच्या माध्यमातून घेत चला. महेश शिंदे सर, कन्नड तालुक्यात देखील पाऊस नाही आहे. मागच्या वेळेस जे झालं आहे त्याच्यापेक्षाही खूप कमी आहे, मध्यम. तुम्हाला सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशला खूप आभाळ ढगाळलेलं येईल आणि त्यातूनच एखाद दोन ठिकाणी धारा उतरतील, या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे. पण 28 तारखेनंतर हे या काळामध्ये थोडंसं वाढलेलं जे टेम्परेचर आहे यामध्ये थोडा फरक पडणार आहे, त्यामुळे 28 पासून थोडी रेलचेल वाढते, त्याच्यासाठी आपण एक 24 तास थांबतोय. आणि विशेष म्हणजे थंडीच्या बाबतीत बरेच जण प्रश्न देखील करतायत, कोरके सरांनी आत्ता केला प्रश्न. थंडी ही 4 दिवसाच्या आत कमी होणार आहे, त्यानंतर थंडी नॉर्मली राहील, नंतर थंडी हळूहळू कमी होऊन जाईल.
भागवत गाडेकर सर, धुक्याने खूप नुकसान झाले मान्य आहे आणि ह्यावेळेस तुरी धुक्यामध्ये येईल. तर एक काम करा, तुरीसाठी जे काय औषधं असतील त्याची फवारणी तात्काळ करा, पण थंडीमध्ये धुक्याचा एवढा इफेक्ट होत नसतो. तुम्ही पुन्हा एकदा निरीक्षण करा, काही काय इफेक्ट आहे मला व्हॉट्सअपवर करा, मी तुम्हाला त्यासाठी एक सजेशन देखील देण्याचा प्रयत्न करेल. नितीन सर, माजलगावला वातावरण जे आहे ते जवळपास एक आठवडाभर खराब राहणार आहे. जसं की हे शेवटचा आठवडा 20 ते शेवटचे 1-2 जानेवारीपर्यंत हे वातावरण खराब राहू शकतं. मित्रांनो, पावसाळा जेवढा टाईट होता यावेळी त्यावेळेसारखाच थंडीचाही महिना कडक आहे आणि थंडी जानेवारी महिना देखील अशाच प्रकारे तीव्रतेमध्ये राहणार आहे. त्यामुळे गहू उत्पादक आणि यंदा तूर उत्पादक चांगल्या पद्धतीनं आपला तुरीचा आवकमध्ये वाढ करू शकतात. बीड जिल्हा पाऊस नाही राठोड सर, काही 1-2 ठिकाणी फटकारे पडतील. जवळपास 40 ते 70 गावांना फटकारे पडण्याचे चान्सेस आहेत. हजारो गावांना हा पाऊस नसल्यास जमा आहे. जिंतूरला 28 तारखेपर्यंत पाऊस नाही दादा. किरकोळ हलक्या ते मध्यम सरी व्यतिरिक्त मोठा पाऊस नाही आहे. पाणी देण्याचं काम एकानेही बंद करू नका. विशेष करून खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ शेतकरी आणि मराठवाड्यातला देखील शेतकरी, पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी आपल्या कामामध्ये पाण्याची आवश्यकता नसेल तर देणं थांबवलं तरी चालते, पण उर्वरित भागातल्या शेतकऱ्यांनी पाणी देणं बंद करू नका, कारण की ह्या काळामध्ये बरेचसे शेतकरी सोलरवरती अवलंबून आहेत आणि अशा शेतकऱ्यांना या काळामध्ये आभाळामुळे सोलर चालणार नाही असं ढगाळलेली परिस्थिती आहे. तर बऱ्याच जणांचे असेही कमेंट होते, मित्राचं नाव वरती गेल्यामुळे घेता नाही आलं, की 28 तारखेनंतर सुद्धा मित्रा थंडीचा जोर वाढणार आहे. जानेवारीमध्ये 3 थंडीचे लाट बनणार आहे. एक क्लीन चिट दिली ती आपण इतरांना ह्या महिन्या आठवड्यामध्ये, की असंच बोललो होतं की आपण 2 दिवसानंतर याला मी शिक्कामोर्तब करणार आहे की अशा खूप मोठा पाऊस येणार आहे, पण मला एक दिवसाचा वेळ लागेल. तर ते वेळ घेऊस तर सगळ्यांनी लगेच गारपीटचा इशारा सांगून मोकळे झाले. आज येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये पहा तुम्ही गारपीट कुठे कुठे होते त्याची नोंद देखील घ्या. प्रकाश नंदाणे सर, अमरावतीमध्ये मात्र वातावरण ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. तारीख 21 आणि 22 आहे. इथे भंडारा भागाकडे हा पाऊस राहील, आपल्याकडे हा पाऊस राहणार नाही आहे. काळजी करण्यासारखी मोठी सिस्टम नाही आहे. पाऊस फक्त फटकारे फुटकारे जे मागच्या फेंगलमध्ये झाले तुमच्या भागामध्ये सेम त्या पद्धतीनं आहे. येवल्याला घाबरायचं काम नाही. 5 सर. अकोला पाऊस नाही दादा, 26पर्यंत पाऊस नाही, 28 पासून रेलचेल वाढणार आहे. उद्याच्या लाईव्हला सगळ्यांनी आवर्जून हजर राहा. मी जवळपास 10 ते 12 मॉडेलचं प्रशिक्षण करणार आहे.
श्रीमान लेजंड सर, बऱ्याच हवामान तज्ज्ञांनी गारपीटीचा अंदाज दिला आहे, आमच्या सर्व शेतकऱ्यांचा विश्वास तुमच्यावरती आहे. मित्रा, गारपीट हा असा शब्द आहे किंवा विजांचा धोका हा असा शब्द आहे, जर हे होणार असेल तर मी शब्द कोणते वापरतोय, जलप्रलय नाही तर महाप्रलय. कारण की त्या काळामध्ये जीवितहानी होते, त्या काळामध्ये वित्तहानी होते, महापूर येतात, सगळ्या गोष्टी घडतात. माझा शब्द एक तर मी घेत नाही, घेतला की डायरेक्ट मोठाच घेतो, अशी माझी अवस्था असते. आणि विशेष म्हणजे ही गारपीट जर खरंच होणार असेल तर पुन्हा मी तसंच बोललो असतो की खूप मोठं काहीतरी होणार आहे. पण ह्यावेळेस मी सरळ सरळ थंबनेलवरतीही सांगितलं की असं काहीही होणार नाही आहे, घाबरून बिलकुल जाऊ नका. आणि गंमत अशी आहे, गेल्या वर्षी तरी गारपीट झाली असती, झाली म्हणा, पण झाली असती तर एवढं मोठं नुकसान झालं नव्हतं. यावर्षी शेतकऱ्यांनी स्वतः पाणी चांगलं आहे, खूप मोठे पिकं घेतली आहेत. जर ह्या वर्षी गारपीट झाली तर त्याचा रेकॉर्ड ब्रेक नुकसान ह्या वर्षाची नोंद होईल. कांदा उत्पादक म्हणा, आणखीन बरेचसे शेतकरी म्हणा, या गारपिटीच्या चपाट्यात येऊ शकतात. पण अशी कंडिशन ह्या महिन्यात बिलकुल नाही आहे. जर जानेवारी महिन्यात असेल त्याचाही अंदाज आपण उद्याच्या लाईव्हमध्ये डिक्लेअर करणार आहोत. आणि जर तुम्हाला पुढील 3 महिन्याचा अंदाज पाहिजे असेल तर आपल्याला 4 दिवस लाईव्ह बंद ठेवावा लागेल, कारण की 4 ते 5 महिन्याची डिटेलिंग्स काढण्यासाठी किंवा त्याच्या संभाव्य तारखा देण्यासाठी आपल्याला 4 दिवस लाईव्ह बंद ठेवावं लागेल. 4 दिवस कुठेच अंदाज द्यायला जमणार नाही आहे, कारण की सगळं सोशल मीडियाचं काम आपण ह्या ऑफिसमध्ये करतोय आणि त्यासाठी जवळपास 14 ते 15 मॉडेलचं प्रशिक्षण करावं लागतंय. आता मी तुम्हाला ऑफिसही दाखवेन आणि तुमच्या कमेंट्सला उत्तरही देईल. मोबाईलचा कॅमेरा मी हातात घेतोय. जय शिवराय चाळीसगावकर. शंकर बनवे सर, आपल्या भागात गारपीट नाही आहे, काळजी करू नका. हे आपलं ऑफिस आहे जिथून तुम्हाला मी अंदाज सांगायचो तो हा टेबल आहे, शिवरायांची प्रतिमा. धर्माबादला मारुती सर, वातावरण हे ढगाळलेलं आहे, फटकारे बिटकारे पडतील, मोठी कंडिशन नाही आहे. अशा प्रकारे ऑफिस आहे, सगळ्यांनी एकदा अवश्य भेट द्या. अमळनेर जळगाव पाऊस नाही दादा तुमच्याकडे सुद्धा, वातावरण खूप ढगाळलेलं असणार आहे. जय शिवराय. जाफराबादला पाऊस नाही दादा. विष्णू शेळके सर, पाऊस फक्त बारीक शितोडे पेंडवणी एखाद्या गावाला पडलं तर पडला, अशी कंडिशन आहे. आज तुम्हाला म्हणजे वेळ मिळाला थोडा.
सुनील तेली सर, आपल्याही भागामध्ये पावसाची कंडिशन नॉर्मल आहे, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. जे मध्यम स्वरूपाचा अशी गोष्ट आहे. मी प्रत्येकांनाच मध्यम स्वरूपाचा का सांगतोय की सय्यद सर जय शिवराय, धन्यवाद. तर हे वातावरण जे आहे ती नॉर्मली कमी आहे. ज्या बाष्पकणांची जाडी 80 मायक्रॉन पाहिजे, ज्या बाष्पकणांची जाडी कमीत कमी मध्यम स्वरूपाचा पडण्यासाठी 40 ते 45 तरी पाहिजे, ही बाष्पकणांची जी जाडी आहे ती जवळपास 25 मायक्रॉन एवढीच आहे, 12 मायक्रॉन अशी आहे. त्यामुळे ही कंडिशन पावसाच्या गारपिटीच्या बाबतीत नाही आहे. एक जणांनी सांगितलं थंडी कशी आहे, तर मित्रा बघू शकता काचा वगैरे पूर्ण पूर्ण केलेल्या आहे, बंद केलेल्या आहेत, तरीसुद्धा थंडी जाणवते, शोटर वगैरे घातले. पण साईडला एक डीजे चालू आहे, त्याच्यामुळं हा पंखा लावा लागला मला, म्हणजे नॉईस कॅन्सलेशनसाठी. अहिल्यादेवी नगरला सुद्धा अशी मोठी कंडिशन नाही आहे. काय का मक्कासाठी उपयुक्त ठरेल असा पाऊस आहे का? पंकज कृष्णा निकम सर, तुम्ही जर विदर्भामधले असाल किंवा मराठवाड्यामधले असेल, असा एक फटकार ह्याच आठवड्यामध्ये पुढच्या येणार आहे, पण तो 26 तारखेपर्यंत नाही आहे. तुम्हाला त्याची सगळी माहिती उद्या देऊन टाकेल मी. 28च्या दरम्यान ही कंडिशन होणार आहे. भोकरदन जाफराबाद तालुक्यात नाही आपा शेळकर सर. नक्कीच रोहित मगर सर, जय शिवराय, धन्यवाद. परत कुणाची कमेंट आहे? सूर्यकांत कचरे सर, जय शिवराय. जालना तालुक्यामध्ये पाऊस मागच्यासारखाच आहे, त्याच्यामध्येही 10% रिव्हर्स आहे, म्हणजे कमी आहे. तर अजून कोणाचे कमेंट आहे? जळगाव, नंदुरबार, धुळे, प्रसाद सर आहेत, प्रसाद सर राजपूत. दादा आपल्याकडे WDचं थंडी येणार आहे अजूनही, अजून 2 दिवस थंडी कायम राहणार आहे, पण कंडिशन अशी आहे तुमच्या भागामध्ये पावसाची शक्यता यावेळेस नाही आहे. दत्तात्रय खर्डे सर, जय शिवराय. प्रवीण कोंबे सर आहेत अमरावती, धामणगावला आहेत पटकारे. तुम्हाला 21 आणि 22 तारीख आहे, पण तीव्रता खूप कमी आहे, 10-5 10-5 गावं घेईल, तुमच्याकडे बहुतेक तो पडणारही नाही आहे. पण पूर्वेकडे भंडारा साईड जे आहे, वर्धा साईड जे आहे, अशा भागाकडच्या साईडने तो पाऊस जाणार आहे, मध्यम स्वरूपाचा आहे पाऊस. बऱ्याचशा तालुक्यामध्ये, पूर्व विदर्भ असेल, पूर्व मराठवाडा असेल, फटकारे एखादोन एखादोन ठिकाणी पळतीवरती आहे. थंडी देखील अशाच प्रकारे राहील 19 तारखेपर्यंत आणि 19च्या संध्याकाळी थंडी ही मध्यम स्वरूपाची होऊन जाईल.
जाधव सर, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात हे पण टाकत चला. शेवग्यासाठी वातावरण हे पोषक सध्याच्या काळामध्ये आहे, पाऊस नाही या काळामध्ये तुमच्या भागामध्ये, पण तुम्ही पूर्व विदर्भ असाल, पूर्व मराठवाड्यात असाल ते देखील सांगा, कारण की पुढील आठवड्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याला एकदा फटकारा पडणारच आहे. 28 तारखेची तारीख आपण डिक्लेअर उद्या करणार आहोत, पण त्याचा आज त्याचा आपण संकेत देतो आहे. हा गुड क्वेश्चन आहे रोहित मगर सरांचा. थंडी जवळपास मार्च एंडिंग पर्यंत राहील. जवळपास थंडीची जर रेलचेल आपण पाहिले थोडी फेब्रुवारी महिन्यात गडबड करणार आहे. कारण बी असं आहे की नेमकं गहू काढणीचा वेळ आणि पावसाला बरसण्याचा वेळ हा फेब्रुवारी महिन्यामध्ये अंदाजे जर तारीख सांगायची म्हटलं तर 4-5 तारीख असू शकते आणि दुसरी तारीख त्याच महिन्यामध्ये 14 तारीख असू शकते. कारण की थंडीच्या कडाक्याच्या बाबतीत आपण बोलणार आहोतच, पण तत्पूर्वी सगळ्यांना येणाऱ्या पावसासंदर्भात देखील अपडेट आपण या अगोदरही दिली आहेच, पुन्हा त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि विशेष म्हणजे पुढील काळातही गारव्याची जी झलक आहे, गारव्याची तीव्रता आहे, त्या संदर्भात देखील आज आपण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये पुढील काळामध्ये ज्या पद्धतीचा आपण पाऊस सांगितला आहे त्याच पद्धतीमध्ये आहे आणि जी टक्केवारी सांगितली आपण 25 कॅपॅसिटी आहे त्यापेक्षाही 10% तो कमीही होऊ शकतो, कारण सिस्टम त्या पद्धतीचं त्या तीव्रतेचं नाही आहे. आणि विशेष म्हणजे वातावरणामध्ये बऱ्याचशा माध्यमातून आपणास गारपीट किंवा त्यापेक्षाही काही मोठ्या अपवाद सांगितल्या होत्या, त्या कुठेच घडणार नाही आहेत, याबद्दल संभ्रम बाळगू नका. धुई मात्र आहे, धुकं मात्र आहे, ढगाळलेली परिस्थितीही या काळात आपल्याला अनुभवायची आहे, ती देखील पाहायला मिळणार आहे. पण हे सगळं होत असताना राज्यामध्ये WDचं वातावरण देखील बनण्याची ही दाट शक्यता आहे. सगळ्यात अगोदर आपण ह्या वातावरणाचा एक शॉर्टकट व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिला होता आणि याच वातावरण संदर्भामध्ये WDची माहितीसुद्धा तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्याचं काम करतोय. WDचे संकेतसुद्धा महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये 27-28 तारखेच्या हिशोबाने 28 डिसेंबरच्या आसपास म्हणजे जानेवारी लागेपर्यंत तो WD महाराष्ट्रामध्ये येण्याचे संकेत आहेत. याचा फायदा किंवा तोटा विदर्भ किंवा पूर्व मराठवाड्याला होईल. मात्र यासाठी सुद्धा आपल्याला महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल, आपण कोणत्याही कामाची गडबड करत नाहीये. माहिती अपडेट्स जसे की आपण त्याचं परीक्षण केलं असता हे जवळपास 70% येईलच याची गॅरंटी देखील दाखवते. पण कुठल्याही पद्धतीची घाई गडबड न करता एका दिवसाचा म्हणजे उद्याच्या लाईव्हपर्यंतची आपण याची वाट पाहूयात. सध्या हे संकेत कुठे कुठे सांगतायत, 28 तारखेला आणि 29 तारखेच्या दरम्यान विदर्भातल्या अकोला, वाशिम, हिंगोली, जालन्याचा भाग आहे, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड ह्या परिसरामध्ये, बुलढाण्याचाही काही मोजका भाग का होईना तो घेणार आहे. परभणी वगैरे भागांमध्ये चांगला पाऊस होण्याचे संकेत 28 आणि 29 डिसेंबरच्या कालावधीमध्ये मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होत आहेत. पण याच्यावरती मी उद्या संध्याकाळी शिक्कामोर्तब करणार आहेत, कारण अजूनही ज्यावेळेस आपण याची पूर्ण मॉडेलचं एका लाईनीमध्ये उभा करून त्याचं जेव्हा आपण निरीक्षण करतो त्यामध्ये काही मॉडेल्स ह्या वातावरणाला माघार घेतात आणि काही मॉडेल अग्रेसर आहे. त्यामुळे सगळ्यांचं कम्पॅरिझन केल्यानंतर काय निकष होतो त्या निकषाची माहिती घेऊनच तुम्हाला तो अंदाज देऊयात. याचं एक जिवंत उदाहरण सांगतो. मागील काळामध्ये म्हणजे आपण 12 डिसेंबरला पुढील वातावरण खूप मोठं येणार आहे, खूप मोठं येणार आहे, फक्त एवढा शब्द दिला होता, संकेत दिला होता आणि तुम्हाला सांगितलं तुम्हाला 1-2 दिवसाचा वेळ लागेल, पूर्ण शहानिशा करूनच तुम्हाला हा अंदाज देईल. पूर्ण शहानिशा करेपर्यंत महाराष्ट्रात आपला लाईव्ह पाहणाऱ्यांनी लगेच गारपीटचा इशारा आणि विजांचा धोका तुम्हाला सांगून मोकळे झाले. पण खरी परिस्थिती तुमच्यापुढे मी मांडली की एवढं मोठं वातावरण नाही आहे, अशा प्रकारचा कुठलाही गोंधळ महाराष्ट्रात घडणार नाही आहे. मग आता हे पुढे तुम्ही पाहू शकता 21-22चा पाऊस पडला तर मध्यम हलका, एखाद दोन ठिकाणी जोरदार सटकारे, या व्यतिरिक्त पलीकडे मोठं नाही आहे, गारपीट वगैरे काही होणार नाही आहे. पण असाच हा जो संदेश आहे 28 तारखेचा मी तुम्हाला आत्ता सांगितला आहे, त्याबद्दल उद्या पूर्ण डिक्लेअर करील. आता वळूयात थंडीबाबत. मित्रांनो, राज्यामध्ये थंडी हाय लेवलवरती गेलेली आहे. अजूनही आजची संध्याकाळ, उद्याची संध्याकाळ आणि परवाची संध्याकाळ ही हाय लेवलवरतीच राहणार आहे सर्व जिल्ह्यावरती. थोडीफार मुंबईची थंडी उद्यापासून थोडी कमी होते आहे. त्यानंतर मॉडेलनुसार जर बघितलं तर 19 तारखेला मुंबईची थंडी उलटी वाढते आहे, WDचा प्रभाव आहे. आणि त्यानंतर नागपूर, जालना वगैरे भागामध्ये 19 तारखेला थंडीमध्ये खूप मोठा बदल होणार आहे, म्हणजे टेम्परेचर थोडं वाढणार आहे 4 अंश ते 5 अंश सेल्सिअसने. त्यामुळे जी थंडी आपल्याला रस्त्यावर जरी उभा राहायचं असेल तर स्वेटर घालून उभा राहावं लागतं. मी आता ऑफिसमध्ये लाईव्ह करत असताना सुद्धा एवढे सगळे काचा वगैरे सगळ्या फिट केल्यात, पण तरी थंडी जाणवते आहे. आणि सध्या डीजे चालू आहे आमच्या बाहेर पलीकडे, डीजेचा आवाज येऊ नये म्हणून वरून पंखासुद्धा लावला आहे. त्या पंख्याचा आवाज आणि त्या गाण्याचं कॅम्परेशन बंद करण्यासाठी आपण लाईव्ह करतोय. तुमच्या कमेंटकडे मी वेळ देईल, एकदा सगळा आपण सारांश घेऊन टाकूयात. मित्रांनो, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर जे आहे ते पूर्ण तीव्रतेचं आहे आणि वातावरणाचा जो परिणाम आहे तो महाराष्ट्रात 21-22 तारखेपासून ढगाळलेली परिस्थिती आणि काही ठिकाणी हलक्या पावसाचा परिणाम पाहायला मिळेल. सध्याच्या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा कांदा उत्पादक आहे आणि बऱ्यापैकी इकडे फळबाग देखील आपल्याला पाहायला मिळतात.
पण ह्या शेतकऱ्यांनी बिलकुल घाबरून जायचं नाही. नाशिक असेल, अहिल्यादेवी नगर परिसर असेल, पुणे परिसर असेल, कोकण किनारपट्टी असेल, खानदेश वगैरे जो काही भाग असेल, अशा शेतकऱ्यांनी बिलकुल घाबरून जायचं काम नाही आहे. इकडे खानदेशला पण सांगितलेलं आहे की अशा प्रकारे काही घाबरायचं कारण नाही आहे. फक्त इथे पडल्या तर हलक्या सरी, त्याही नकळत काही एक दोन ठिकाणी पडेल. आणि ज्यावेळेस वातावरण हे 21, 22, 23, 24, 25 होऊन जाईल, त्यानंतर 27, 28ला पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये चान्सेस आहेत WDचे, त्यामुळे काळजी करू नका. आता मी तुमचा कमेंटकडे वळणार आहेत, कारण की कमेंट्स तुमच्या घेतल्या तर बऱ्याच जणांचं समाधान देखील होईल आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तर एक्झॅक्टली काय आहेत हे देखील आपल्याला पाहायला मिळतील. कमेंटला स्टार्ट करतोय, कमेंटवरती प्रश्न करा, कमेंट कॉपी करून ठेवा, नंतर सातत्याने तुम्हाला टाकाल ती चालेल. परमेश्वर तळेकर सर, तुम्हाला पाऊस म्हणावा असा नाही आहे, मध्यम स्वरूपाचा एक दोन ठिकाणी होईल. प्रदीप मोठे सर आहेत, जालना तालुक्यामध्ये मी एक एकच कमेंट घेईल. जालना तालुक्यामध्ये पाऊस नाही आहे, मध्यम हलका अशा पद्धतीची कंडिशन 25 तारखेपर्यंत मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितले. छगनराव वाया सर, चिखलीला पाऊस नाही सध्याच्या काळामध्ये. जानेवारीच्या आसपास तुमच्याकडे सिस्टम क्रिएट होणार आहे, उद्या त्याची पूर्ण डिटेल्स दिली आहे. सध्याच्या काळामध्ये तुमच्याकडे पाऊस नाही जो आता सांगितला आहे तसा. नक्कीच तात्याराव शेळके, पुढील आपल्या भागामध्ये देखील कडाक्याची थंडी ही पडणार आहे. सोलापूर, मोहोळ आणि तुमच्या भागातली जी थंडी आहे तिला अजून 3 दिवस अशाच प्रकारे राहील. 19 तारखेपासून त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बदल होऊन जाईल. सोलापूरहून आहेत मोहोळ कृपाल सर, आपल्या भागाची कंडिशन जी आहे सध्या सोलापूर साईडला कधी थोडी कमी होते, कधी थोडी आणखीन वाढते, अशा प्रकारची कंडिशन आहे. तुमच्या भागामध्ये 21-22 तारखेच्या दरम्यान ढगाळलेली परिस्थिती आणि एखाद दोन ठिकाणी हलक्या सरींचा पाऊस होऊ शकतोय.